जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. मित्रांनो, तुम्ही सपोर्ट केल्यामुळे माझे चोवीस हजार प्लस सबस्क्रायबर झाले. त्याच्यानंतर मित्रांनो, मी इंस्टाग्रामवरती सुद्धा अकाउंट उघडलेले. माझं काही कारणास्तव इंस्टाग्राम बॅन केलं होतं. तर मित्रांनो, आजचा असा व्हिडिओ आहे की मित्रांनो, आमच्या गावात म्हणजेच गुळुंच्या गावात ज्योतिर्लिंग काटेबारस यात्रा भरते. तर मित्रांनो, ही सगळी मंडळी त्यासाठी जमलेली आहेत. इथून मित्रांनो, बाबळीच्या काट्या मंदिराच्या प्रांगणात नेल्या जातात. पूर्वीपासून तीनशे वर्षाच्या पेक्षा अधिक जास्त परंपरा चालत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या यूट्यूब चॅनलवरती सर्व म्हणजे काटाबारशी स्टार्ट टू एंड हे आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिर्लिंग महाराजांच्या यात्रेला दिवाळी पाडव्याला सुरुवात झाली. प्रतिपदेला घटस्थापना झाल्यानंतर दररोज मंदिरामध्ये काकड आरती, शिवनाम जप, ध्यान, भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम सुरू होते. घट बसल्यानंतर अनेक कुटुंबातील सदस्य उपवास करतात, आव्हाने पाळणे चालतात. शनिवारी पालखीतून देवाची उत्सव मूर्ती व मानाची काठी नीरा नदीवर स्नानासाठी नेण्यात आली. रविवारी पहाटे साडेतीन वाजता शिवभक्तांनी मंदिरापर्यंत दंडवत घातले. त्याच्यानंतर मित्रांनो, डोलवातीचे पूजन झाल्यानं भक्त मोठ्या उत्साहाने छबिना खेळू लागले. त्याच्यानंतर मित्रांनो, गायकवाड म्हणजेच मानकरी कुटुंबियांनी ह्या काट्या, बाबळीच्या काट्या मंदिराच्या प्रांगणात नेऊन ठेवल्या. काटेरी फास गोलाकार पद्धतीने मांडले गेल्यानंतर गायकवाड परिवाराने काट्याचे पूजन केले. यानंतर हर हर भोले हर हर महादेव चा असा जयघोष.
थांबू नका. थोडा उभं राहिलेल्यांना विनंती, खाली बसा, नाही तर कोणाला भेटणार नाही. ठेवून गर्दी करू नका.
लहान मुलांना पुढे घ्या, लहान मुलांना पुढे घ्या, लहान मुलांना पहिले पुढे घ्या. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, बाबा की ज्योतिर्लिंग भगवान की जय. चला येऊ द्या.
गर्दी वाढत चाललेली, सर्वांनी खाली बसून घ्या.
नका काठी पालखी बरोबर.
बोला श्री ज्योतिर्लिंग महाराज की.
हर हर महादेव, हर हर महादेव,
खाली बसा, खाली बसा सर्व. किरण, खाली बसा सगळ्यांना.
आलेल्या सर्व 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 भाविक आणि प्रदक्षिणा चालले तोपर्यंत सुद्धा आतमध्ये चला. त्या व्यक्ती बरोबर जी काही माणूस आहे ना, गर्दी करू नका रे, त्यांना जरा हवा घेऊ द्या, त्यांना शांत होऊ द्या. तुमच्यामुळे सगळं बघा एक तास तो
काट्याच्या कडेला आपलं स्वयंसेवक
त्यांचे कोणी बॉडी गार्ड आहेत ना, अजिबात थांबू नका तिथे.
काट्याच्या कडेला उभं राहिलेल्या स्वयंसेवकांनी खाली बसा, चार पाच जणच उभं राहा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
आजंतिक लोक निवडा तिथे.
आणि चांगली तगडी थोडं शाबास, वा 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 वा. चला चला, जाऊ जाऊ द्या. चला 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 चला. वा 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 वा. घ्या घ्या इकडे, माग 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 माग. अच्छा, उभा. हा, चला चला चला. नका हळू महाराज, महाराज एकच चालू नका. हा हा हा. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की.
स्वयंसेवक जरा बाजूला व्हा.
हर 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 हर. बाकी महाराज, बाकी महाराजांना नाही विचारायचा. तुम्ही आला का तेव्हा.
हा धार्मिक कार्यक्रम पाहण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने भक्त उपस्थित होते. मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक.
धन्यवाद. विलास योगिता गाडेकर जगताप यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी मिळाल्याबद्दल.
ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग महाराज ही यात्रा शंभू महादेव आणि त्यांची बहीण आसावरी यांच्या पौराणिक कथेवर आधारित आहे असे सांगितले जाते. एकदा बहीण आसावरी रुसून गेल्यानंतर तिची मनधरणी करताना भगवान शंकराने पश्चाताप म्हणून काट्यांच्या ढिगाऱ्यात लोळण घेतली. भगवान शंकराप्रती असलेली भक्ती आधुनिक युगातही परंपरा गावाने जतन केलेली आहे. यावर्षी दुपारी एक ते तीन या वेळात दोनशे त्र्याऐंशी भाविकांनी काट्याच्या ढिगाऱ्यावर लोळण घेतले. आस्तिक लोकांसाठी ही एक श्रद्धा आहे आणि नास्तिक लोकांसाठी हा एक चमत्कार आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या वर्षी ही यात्रा पाहण्यासाठी नक्की या. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.